मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी नुकतीच दिल्ली वारी केली होती. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतली. ते एनडीए मध्ये सामील होतील की नाही हा विषय तर आहेच आहे, पण चर्चा सध्या वेगळ्याच विषयावरती होतीये. ही चर्चा आहे त्या चार्टर विमानाची, ज्यातून त्यांनी आर्थिक राजधानी मुंबई ते दिल्ली असा प्रवास केला. हे विमान अहमदाबादच्या कमर्शियल चार्टर ऑपरेटरकडे रजिस्टर आहे. Customised cabin, modern gallery, 3 seater divan bed, wireless internet, adjustable reclining seat अशा लक्झरी सुविधा यामध्ये आहेत. या विमानाला फ्लाय ट्रेडर 24, फ्लायवेअर आणि एअरनाव रडार बॉक्स यासारखे फ्लाईट ट्रॅकिंग प्लॅटफॉर्मही ट्रॅक करू शकले नाहीत. इलॉन मस्क, डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारख्या जगप्रसिद्ध व्यक्तींच्या विमानांचा माग जसा काढता येत नाही, अगदी त्याचप्रमाणे ट्रॅकिंग प्लॅटफॉर्मच्या रडारला चुकवणारं ठाकरेंचं विमान चर्चेचा विषय झालंय.